सर्वांना मानाचा जय शिवराय. हा आमचा भाव महाराष्ट्रांचा, मराठ्यांचा, बहुजन समाजांचा भाव आहे. उदयदादा भिसे, मानवत तालुका, जिल्हा परभणी येथील हा उदयदादा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा कट्टर समर्थक, विश्वासू, सत्यवादी आणि निष्ठावंत अंतरवाली सराट या ठिकाणी वेळोवेळी मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये, मनोजदादा जरांगे पाटलांच्या लढ्यामध्ये मी श्री रणजितसिंह शिवाजीराव कदम पाटील, मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, मी देखील माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा कट्टर समर्थक आहे. मी अपंग दिव्यांग आहे. आम्ही अंतरवाली सराट या ठिकाणी लढा चालू असल्यानंतर आरक्षणात त्यावेळेला एका ठिकाणी बसणारी, उठणारी, लढणारा, झोपणारी माणसं. हा उदयदादा म्हणजे सर्वांचा आमचा भाव आहे, लढणारा उदयदादा आहे. आजचा सत्कार महाराष्ट्र राज्याच्या वतीनं अखंड मराठा समाज, महाराष्ट्र राज्य मराठा समाज, बहुजन समाज यांच्या सर्वांच्या वतीनं माझ्या उदयदादांचा सत्कार आज माळशिरस तालुक्यामध्ये संत तुकाराम महाराज पालखीच्या वाटेवर केलेला आहे. तर सर्वांना
रणजीतदादा कायम पाटलांच्या सोबत असतात, अपंग असून सुद्धा ते लढ्यामध्ये सहभागी होतात. आणि या या म्हणजे आत्ताची जी बैठक झाली या बैठकीला मला येणं शक्य झालं नाही, कारण एक काम वारीतलं हाती घेतलेलं आहे आणि ते काम माझ्याशिवाय होणार नव्हतं म्हणून, नाहीतर मी गाडी केलेली होती पण ते कॅन्सल ऐन वेळेस करावं लागलं. याच्यासाठी सुद्धा सर्व मराठा बांधवांची मनापासून माझ्या वतीनं मी सर्वांची माफी मागेल आणि पुन्हा भेटत राहूया लढ्यात. आता ही वारी जरी पंढरीची असेल, पंढरीची वारी संपली की लगेच आपली मुंबईची वारी सुरू होणार आहे आणि ती सुद्धा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.